बाकीच्यांनी बसावं, बाकीचे बसा ना खाली, तुमच्यामुळे आवाज नाही येऊ राहिला आम्हाला.
जे बसणार नाही त्याच्या अंगात येईल ना, खाली बसा.
जीवदानी जीवदानी गाय माझी जीवदानी जीवदानी.
आई तुझ्या डोंगर काय डोंगर काय, आई तुझ्या डोंगर काय डोंगर काय.
आई तुझ्या डोंगराची आवाज, आई तुझ्या डोंगराची आवाज,
आई तुझ्या डोंगराची आवाज, आई तुझ्या डोंगराची आवाज.
आई तुझी एक एक पायरी ग, एक एक पायरी, देवी तुझी एक एक पायरी ग, एक एक पायरी.
आई तुझी एक एक पायरी ग, एक एक पायरी, आई तुझी एक एक पायरी, एक एक पायरी.
या माझ्या कोलनी मालनी ग देवी माझ्या कोलनी मालनी.
या माझ्या कोलनी मालनी ग, या माझ्या कोलनी मालनी.
आई माझे उभी काही डोंगर ग, उभी काही डोंगर, आई माझे उभी काही डोंगर ग, उभी काही डोंगर.
आई माझी उभी काय डोंगर ग, उभी काय डोंगर, आई माझी उभी काय डोंगर ग, उभी काय डोंगर.
कातकर देवी या माऊली गया माझ्या साथिया माऊली.
या माझ्या साथिया माऊली ग, या माझ्या साथिया माऊली.
या माझ्या डोंगरणी बहिणी ग, डोंगरणी बहिणी, या माझ्या कातकरणी बहिणी ग, वंजारणी बहिणी.
या माझ्या गोधरणी बहिणी ना गो धरणी बहिणी, या माझ्या कातकरणी बहिणी ना गो वंजरणी बहिणी.
आई तुझी एक एक पायरी ग, आई तुझी एक एक पायरी.
एक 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 पायरी ग, आई तुझी एक एक पायरी.
आई मी कापूराने उजले मग ज्योतीन का उजले, आई मी कापूराने उजले मग ज्योतीन का उजले.
आई तुझे कापूर उजळीन ग, ज्योतीन काय पेटवीन. आई तुझे कापूर उजळीन, ज्योतीन काय पेटवीन.
देवी आपले थांबा महाराज, वारं क्लिअर करून पाठवायचंय. नाव सांगायचं पहिले, नावाची गर्जना द्यायची. आपण कोण आहे? बोला देवी, नाव सांगायचं, नाव बोला. देव मुका नाही आणि बहिरा नाही. बोला, नावाची गर्जना करायची. आज जे आहे ते मोकळं करून जायचं, परत वर्षांनीच इथे यायचं. बोला, नाव आहे का?
नाव काय?
चल बंद कर, जाऊ दे मागं. चला देवी, नाव सांगायचं, आपल्या नावाची गर्जना करायची. आपण कोण देवी आला? बोला. कोण आले? कोण आले? बोल देवी. आई तुळजापूरवर येणं केलं का तू? तुळजापुरामध्ये एंट्री केली आई, गाभाऱ्यामध्ये आलो. डाव्या हातावर तुझं मंदिर लागतं देवी. डाव्या हातावर तू आहे आणि उजव्या हातावर जी देवता बसले तिचं नाव काय देवी? थांब ना रे. जरा वारा पण घे ना. थांब जरा बस. बोल देवी, समजतंय का? समजतंय का? या पुढे.
हसू नका.
तुळजापूरवरनं येणं केलं. डाव्या हातावर तुळजापूर भवानीचं मंदिर आहे आणि उजव्या हातावर जो बाबा बसलाय त्याचं नाव काय आहे? बोल देवी.
नाव सांगा ना. हा? काय?
ठीक आहे, ठीक आहे, एक मिनिट. आलं का सध्या? आलं का लक्षात? बघा देवी, आता तुम्ही आम्हाला नाव सांगितलं का तिथेशी खंडोबा आहे, पण खंडोबा कुठे आहे? जेजुरीला आहे, जेजुरीला. देवी, ज्या वेळेस तुळजापुरामध्ये तू विराजमान झाली, तुळजापुरामध्ये तुला भेटण्याकरता तो भैरव आला, भैरव काशीवरनं येणं केलं, दानवांशी युद्ध करायचं होतं देवी. त्यावेळेस खंडोबा अवतार धरून आला. कुठल्या रूपाने अवतार धरून आला? आणि मग त्या भवानीने काय दिलं त्याला? जर तुला दैत्यांचा वध करायचा आहे, दैत्यांचा वध कुठल्या टायमाला केला?
रात्रीच्या सुमारास दैत्यांचा वध केलं. त्यावेळेस तुळजापूर भवानीने ही जी ड्युटी पाजवतो ही ड्युटी दिली ना देवी, त्या खंडोबाला ही ड्युटी दिली. आणि तिथे बसणारा हा भवानी शंकर आहे. भवानी शंकराला ती म्हणाली, बघ देवी या घाटावर कुठं बसली तू, पुढे यायचं या घाटावर,
इथं कुठं बसल्यात?
या घाटावर कुठं बसले तू बघ.
असते एकदम उठा उठा.
चला पुढं, मला टाक उचलून द्यायचं टाक. चला पुढं.
असते जागेवर.
अडचण आहे का काही? अडचण आहे का?
मला टाक उचलून द्यायचं.
टाक कुठं आहे बघा, कुठं बसले देवी बघा. या पुढे, या पुढे.
डोळे खुले ठेवायचे. कुठं आहे ते?
सागर
कुठं आहात तुम्ही? बघा कुठे आहात? इंद्रिया खुल्ली.
भक्त देवीला विनंती कर, सच्चाईची असेल, सत्यानी मार्गाने आली असेल तर या घाटावर कुठं बसले बघ.
ठीक आहे, या खाली,
सागर, आणि एक दिवसानंतर घेऊन यायचं.
या खाली. सोडा जागेवर, सोडा जागेवर,
आलं लक्षात? आता हे जे तुमचं मागच्या टाइम गोंधळ झाला असेल बाबा, कोणी केला असेल ते केलंय, ते आता ते दोष कोणाला देत नाही आम्ही.
सोडा खाली,
पण माझा शिष्य आहे म्हणून सांगतो का पाली महाराजांनी तुमचा गोंधळ करायचा जमणारच नाही.
ये इकडं.
लक्षात आलं? पण कुलदैवत एकदा चेक करायला सांगायचंय कुटुंबाला,
सोडाचं जागेवर सोडायचा. या इकडं. नाही ऐकत तर बसून राहतो, डायरेक्ट यायचं.
त्यांनाच दे ना सांगायचं, तुम्हालाच घ्या.
चला उचल, उचल बघ.
सगळ्यांच्या घरात बसलाय या 18 प्रकार जातीच्या मध्ये बसलाय तो, कोणामध्ये पण बसेल करायचं. चला दर्शन घ्या या मागे.
आई माझी आंधळ्याची काय डोल ग, आंधळ्याची काय पाय, आई माझी आंधळ्याची काय डोल, आंधळ्याची काय पाय.
आई तुझी बीबीची केलनी गाय, तुझी बीबीची केलनी
आई तुझी बीबीची
मी देवा काय केलं ते
मी देव काय केलं तुझं, मी देव काय केलं.
हो.
तुम्ही बसा का बघ. बोला, आवाज द्यायचं.
खाली बसा, खाली सर्वांनी जरा खाली बसा.
खाली बसून घ्या सर्वांनी. थोडा तुम्ही ऐका. दादा, यांच्या अंगामध्ये जे आलंय ना, हे बाहेरचं पितूर आहे, पितूर. तुम्ही ज्या जागेमध्ये घर बांधले ती जागा निर्वंशी आहे. तुम्ही जी जागा घर बांधलं ती जागा निर्वंशी आहे. निर्वंशी असल्या कारणाने त्या जागेमध्ये जो मनुष्य मेला तो जीव ठेवून मेला. तुम्ही तिथे घर बांधलं, बांधलं बरोबर आहे. जागा तुम्ही विकत घेतली, घेतली. जागा विकत घेतल्याच्या नंतर तुम्ही काय विधी केली तिथे? कुठली पूजा केली? महाराज कौन सा विधी करना मांगताय? वास्तु शांति. हाँ, ग्रहदोष बराबर है, उनका ग्रह दोष नहीं हुआ, वास्तु दोष है ना उनको, वास्तु दोष बोले तो पितुर, पितृज आहे, बरोबर. तर हे बाहेरचं येणारं पितर ते त्यांच्या शरीरामध्ये प्रवेश आणि ते त्रास देते त्यांना. आलं लक्षामध्ये? नाही सांगणार ना ते. ते रडतंय म्हणजे ते ती ती जागेला आहे ना जीव ठेवून मेलाय आणि तो तरफरून मेलाय, त्रास होऊन मेलाय तो. बरोबर का? बरोबर बोलतो का? ते तरफरून मेला, कोणी राहिलाच नाही वाली, लक्ष दिला नाही. आई तू नेशील जागेला ग देवी, तू नेशील जागेला,
आई तू नेशील जागेला ग, तू नेशील जागेला,
आई तू नेशील जागेला ग देवी, तू नेशील जागेला,
आई तू नेशील काय जागेला ग, तू नेशील जागेला.